आज माहिरा आपल्याला संत्र सोलून दाखवणार आहे. कसं सोलायचं माहिरा? काढ साल, काढ त्याचं पिल्लू, साल काढ ना. Very good.
मग मग खाली शिवायचे कपडे इथे पिंडून जातो.
हो ठेव. हो पडून जाते.
इथे खाली ठेवायची.
हं.
इथे पडून जाते का खाली?
हं. अरे वा.
मम्मा छान आपण छान खायची का?
हो, साल नाही खायची बाळा, फक्त संत्र खायचं.
फक्त चमचा खायची, आणि छान नाही खायची.
हम्म, का नाही खायची साल?
छान नाही खायची,
हम्म, का बरं?
छानशी येते.
हा बी.
हे काय? हे काय बी? आणि काय म्हणतात बी?
हम्म, बी असते त्यामध्ये.
हे काय कटला?
कचरा.
याला कटला म्हणतात का?
हम्म,
हा पण मोठा होता कटला का?
हो, केवढा मोठा काढला,
छोटासा कटला,
छोटासा कचरा काढला,
मी मोठा नाही काढला,
मोठा नाही काढला,
मोठा मोठा काढला.
आता मोठा काढला.
आता आता छोटा काढते,
हम्म, अरे वा.
आता मोठा काढला, आता छोटा, आता शेवटचा झाले.
हम्म, अरे वा, व्हेरी गुड. माहिरा दाखव तू संत्र सोललं सगळ्यांना.
नमस्कार, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजकालचे लहान मुलं इतके हुशार आहेत की त्यांना काही शिकवायची आणि सांगायची गरज पडत नाही. आपण जे काही करतो तेच बघत असतात आणि लवकर डोक्यामध्ये कॅप्चर करून ते सगळं शिकत असतात. तर आता सोशल मीडियावर एका छोट्याशा चिमुकलीचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या चिमुकलीनं तिच्या आईनं सांगण्याप्रमाणे तर तिच्या आईनं सांगण्याप्रमाणे तिला संत्रे सोलून दाखवली आहे. तर आजकालची लहान मुलं ना खूप हुशार आहेत आणि जे काही बघतात ना ते लवकर डोक्यामध्ये कॅप्चर करून घेत असतात. तर या चिमुकलीने किती छान प्रकारे संत्र्याची साल काढली आणि वरचा कचरा काढून टाकते. किती गोड आणि निरागस आहे. तर सध्या लोकांना लहान मुलांचे व्हिडिओ खूप आवडतात आणि या चिमुकलीचा पण व्हिडिओ सगळ्यांना खूप आवडतोय. किती छान प्रकारे बोलते ते, किती छान बो आईचं ऐकते. तर यामुळे लोकांनी खूप चांगले चांगले प्रतिक्रिया दिल्यात कमेंटद्वारे. तर मला तर या चिमुकलीचा संत्री काढायचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, बाय बाय.